जयंत पाटील साहेब बोलतायत, आपण आधी दरडोई उत्पन्नाच्या बाबतीत या देशामध्ये जरा बऱ्या क्रमांकावर होतो आणि भाजप आणि महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर आपला एक क्रमांक हा खालच्या लेवलला त्या ठिकाणी गेलेला आहे. मी एवढंच म्हणेल की जयंत पाटील साहेब बोलतात ते खरं आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेब जे बोलत आहेत ते खोटं आहे. त्याचं मुख्य कारण, गेल्या वेळेस आपण 5व्या नंबरला होतो आणि आता आपण 6व्या नंबरला आलेलो आहे. त्यामुळे जे काही संभ्रम निर्माण करण्याचा मुद्दा देवेंद्र फडणवीस साहेब सातत्याने त्या ठिकाणी मांडत आहेत, तर खऱ्या अर्थाने संभ्रम खोटं बोलून जर कोण निर्माण करत असेल तर ते देवेंद्र फडणवीस साहेब आहेत. जो इकॉनॉमिक सर्व्हे रिपोर्ट आला त्याच्यामध्ये आपलं जे राज्य आहे ते 7.5% त्या ठिकाणी वाढेल असं सांगण्यात आलेलं आहे, म्हणजे ग्रोथ रेट. आता 7.5% आपण जर वाढायचा विचार केला तर $1 ट्रिलियन इकॉनॉमी बद्दल आपण सगळेच बोलतो, हे सरकार येऊ दे ना ते सरकार, मग ह्याच्याप्रमाणे आपण गेलो तर 20 वर्ष आपण एक 1 ट्रिलियन कधीच होऊ शकत नाही. आपल्याला $1 ट्रिलियन इकॉनॉमी व्हायची असेल तर आपल्याला कमीत कमी 14 ते 15% वार्षिक ग्रोथ रेट असण्याची जरूरत आहे. त्याच्याच बरोबर आपण दुर्दैवाची गोष्ट अजून आहे, एक्सपोर्टच्या बाबतीत आपण नेहमी अव्वल त्या ठिकाणी असायचो. यंदा जो रिपोर्ट त्या ठिकाणी आपण बघितला, गुजरात नंतर आपण येतो, म्हणजे 2 नंबरला येतो आणि आपल्यात आणि गुजरातमध्ये जो फरक आहे तो डबल फरक आहे. म्हणजे कुठेतरी भाजप या महाराष्ट्रामध्ये सत्तेत आल्यानंतर गुजरातची नक्कीच ताकद ही महाराष्ट्रापेक्षा दुर्दैवाने वाढलेली आपण सर्वजण बघू शकतो.